श्रीपती, अरे श्रीपती,
जरा बोलू देत का?
हा बोला बोला.
ते नवा पूजेची तयारी झाली ना सगळी?
हा झाल्या की सगळे.
आणि ते नवा अजून भटजी काका कुठं आलं नाहीत?
हा आणि एका लागवडीचं पोता आहे.
आहेत होय?
ओ काका, तुम्हाला काय वाटलं लागवडीचं पोत?
न कुठं दिसलं नाहीत म्हणून म्हणलं मी.
नाही आहे तिथं आहे ते नो पाटील.
हा
हा
हो
ह्या कोण म्हणायच्या?
या भादराच्या मालकीने आणि हे मालक आहे.
काय ते
या भादराच्या मालकीन आणि हे मालक.
पाटील बरोबर आहे काय?
अहो बरोबरच आहे. अहो ती मालकी नाही माझी, मी त्याचा मालक आहे, बरोबर आहे.
काय चुकलं?
आणि एकदम सांग बरं त्याला जरा.
या भादराच्या मालकीन आहेत आणि हे मालक.
पाटील बरोबर आहे.
अहो बरोबरच आहे, मी मालक आहे, ती माझी मालकी नाही, ह्यो तो आमचा गडी आहे.
काका कुठली वेळ आहे काय?
काका नाही जरा छातीला माझ्या काहीतरी हे आले हो.
अहो या भादराची मालकी नाही मालक.
त्याला सांगा पाटील छाती फुटल म्हणा. अहो तो काय म्हणालाय बघा.
अरे गाढवाच्या लेका.
मला सांगा, मला खाया जेवाय कोण घालते?
हा मालकीन बाई,
कपड्याला टाकून देते?
मी मालक.
तुम्ही माझं कोण? मग या भादराची मालकी नव ते सांगाले तुम्हाला.
काका
अहो ते छातीला बोलवून सांगायला लागले.
छातीला बडवू नको लेका, यंदा चालू वर्षी लगीन करायचंय. काकाशने तुला पोरगी बघायला सांगितलंय, नाहीतर लगीन करायच्या आधीच फोटो पुजायची पाळील, तसं काय करू नकोस. काका चालू सीझनला पोरग्याचं लगीन करायचं आहे, एखादी मुलगी बघा.
करावं
कसं आहे, आमच्या घरातलं घरचा मेंबर आहे एवढ ए नाही मिशाती आता युरिया टाकून पाणी पाजायचं आता, मग जरा येते त्याला.
जरा मिशा तरी फुटू ते करावं लागेल.
कसं आहे, एवढं एवढंसं होतं, एवढं एवढंसं होतं.
कवड्या हा
पंढरपूरच्या यात्रेत गावलं ती घेऊन आलोय घरला, त्याला सांभाळून एवढं मोठं केलंय.
ते नव एवढं एवढं असतं म्हणालायसा.
एवढं एवढंसं होतं.
मला काय काळीपिटीच्या खोक्यात ठेवलं होतं होय एवढं?
गाडी पिटीच्या खोक्यात नवले का कुत्र्याच्या पिल्यागती उडत होतास त्या चंद्रभागेच्या कडाला, तिथनं उचलून आणून तुला लहानाचा मोठा केलो मी.
ते नव काका, आम्ही काय म्हणायचं महिनाच नाही.
हे बघ, मला बापसाहेब म्हणायचं, तिला आईसाहेब म्हणायचं.
हा असं म्हणायचं होय.
हा तसं म्हणायचं.
नमस्कार बापसाहेब.
उलट झालेले का, तिकडं आईसाहेब आणि इकडे बापसाहेब म्हणायचं.
हा, म्हणजे तुम्ही बापसाहेब आणि तुम्ही आई साहेब.
हा हा.
काका, झालं मन समाधान.
हो. पूजा करूया म्हणता, चला. हॅलो.
बरं पाटील, बरं आता काय करा माहिती काय?
हा. काय करू?
हात पाय मोडून खाली बसून घ्या.
अहो काका, काय बोलताय?
काय झालं?
हातपाय मोडून.